शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पिलू कोणते पकडावे, खोडवा कसा पकडावा याबद्दल आज माहिती घेणार आहे, जेणेकरून आपला खोडवा पडू नये, पिचकू नये. त्यासाठी सुरुवातीपासून आपल्याला नियोजन असणं खूप गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये खोडवा कसा पकडावा, कोणत्या ह्याच्यामधला पकडावा या संदर्भात मी आज या ठिकाणी तुम्हाला माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या बागेतला साधारणपणे 60 ते 70% माल कट होतो त्यावेळेस आपण खोडवा पकडायचा आहे. मग खोडवा पकडत असताना साधारणपणे मेन वरचं ज्यावेळेस आपण माल काढतो, माल कट केल्यानंतर परत ज्यावेळेस नवीन पिलू जे जन्माला येतं, म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता ह्या झाडाचा माल कट केलेला आहे आणि माल कट केल्यानंतर या ठिकाणी ही जी जुनी पिलावळ आहे ही जुनी पिलावळ आपण कट करणारे आहेत आणि ही जी नवीन पिलू आलेला आहे ही पिलू आपल्याला पकडायचं आहे. मग ह्या ठिकाणी ह्याचा घड कट केलाय म्हणल्यानंतर अशीच अजून एक 2-4 पिलं या ठिकाणी येऊ शकतात. मग हे पकडत असताना कशा पद्धतीने पकडायची, ज्याच्यामध्ये साधारणपणे बेडच्या मधोमध पिलू असावं. त्याचबरोबर एक तर तुमच्या टोटल बागेमध्ये आपण फिरून बघायचं की ज्याच्यामध्ये पूर्वेकडचं जर पकडत असू तर सगळी पिलं ह्या झाडाच्या पूर्वेच्याच साईडची पकडायची. जर समजा पश्चिमेकडची पकडायची असतील तर त्याच दिशेची सगळी पिलं आपण या ठिकाणी पकडायचीच आहेत. पण हे पिलू का पकडावं, ह्या पिलामध्ये काय खासियत असते हे आपण जाणून घेऊया. ज्याच्यामध्ये हे पिलू जे काय तुमचं मेन रोप आहे हे रोप तयार करत असताना साधारणपणे एका कंदापासून रोप तयार करत असताना त्या कंदापासून रोप बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये साधारणपणे 5-7 पेशी जन्माला येतात. त्या पेशीमधली सगळ्यात डॉमिनेंट जी पेशी असते ती आपलं रोप म्हणून आपण लावत असतो. पण त्याच्या साईडला ह्याच्या कंदाशी ज्या अटॅचमेंटला ज्या पेशी असतात ह्या पेशी ज्या ज्या काळामध्ये ह्याची ग्रोथ थांबते, वाढ थांबते, अशा पिरियडमध्ये साईडच्या पेशी त्या वाढ घेत असतात. मग ह्या पेशींना आपण कट करत राहतो आणि त्याच्या साईडची जी नवीन पिलो जन्माला येतं, हे कधी येतं, हे माल कट केले, ह्याचा घडाचा माल कट केला की ते नवीन पिढी जन्माला येते. मग ही नवीन पिढी कशी जन्माला येते, ज्याच्यामध्ये ह्याच्या मेन कंदाच्या खालच्या सेंटर पॉईंट पासून एक साधारणपणे 5 ते 6 इंच बाहेर अशी एक रूट जन्माला येते, म्हणजे मुळी जन्माला येते आणि ती मुळी जन्माला येऊन साधारणपणे 6 ते 7 इंचावरून नवीन पिलाला जन्माला घालते. म्हणजे ती जी जन्माला घालणारं पिलू जे आहे आपलं ती डॉटर आहे आणि हे जे साईडचे जे आहेत ह्या ह्याच्या सिस्टर आहेत. म्हणजे आपल्याला पकडत असताना डॉटर पकडायची, सिस्टर पकडायची नाही. त्याचबरोबर भविष्यामध्ये ज्यावेळेस आपण ते पिलू पकडतो त्या पिलांची जी जर ग्रोथ बघितली तर खालच्या कडेच्या बुंद्यापासून तुम्हाला काळोखी, बुंद्याला काळोखी जाणवणार. त्याच्यामध्ये मॅच्युरिटी जी आहे ती पहिल्यापासून त्याला येणार, का तर त्याला सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे मिळणार. जर समजा तुम्ही आधीचं पिलू पकडलं तर ह्या या पिलामध्ये खालच्या पानांची साईज कमी कमी छोटी छोटी असते, दोन पानामध्ये अंतर 1 फुटापर्यंत 1.25 फुटापर्यंत गेलेलं असतं. असं कशामुळं, तर सावलीत वाढत असल्यामुळं आणि आईच्या ह्याच्या मेन कंदाला अटॅचमेंट असल्यामुळे त्याची वाढ जी आहे ती सावलीमुळे फास्ट होत असते. म्हणून आपण त्या ठिकाणी नवीन पिलू पकडायचं म्हणजे नवीन पिलामध्ये आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी माल काढत असताना फक्त 20-25 दिवसाचा फरक पडतो. पण ह्या 25 दिवसाच्या फरकामध्ये पण तुम्हाला पिचकणे, पडणे हे तुम्हाला प्रॉब्लेम जाणवत नाही. त्याचबरोबर लांबचं पिलू पकडल्यानंतर त्याचं जे त्याच्यासाठी त्याच्या बुंद्यासाठी जो तयार करण्यात येणारा एरिया आहे त्या एरियाला चारी बाजूनी मुळी सापडते. आणि या ठिकाणी तुम्ही मेन कंदा बसली जर रोप पकडलं तर ह्याच्यामध्ये ह्याची ज्यावेळेस हे मेन जे खोड आहे ते ज्यावेळेस आपलं कुजत जातं, ते कुजल्याला ज्या ज्या ठिकाणी खड्डा पडतो त्या खड्ड्याच्या साईडचे 30 ते 40% मुळी जी आहे तीच म्हणजे त्या ठिकाणची मुळीच चालत नाही. म्हणजे झाड किती टक्के मुळीवर काम करतं आपलं खोडवा, साधारणपणे 60% काम करतं, 60 ते 70% मुळीवर काम करतं. त्यामुळं ज्या साईडला खड्डा आहे त्या साईडला झाड पूर्ण पडण्याचा धोका जास्त असतो. आणि हाच प्रॉब्लेम सगळ्यात जास्त कुठल्या जमिनीमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये जी काय मध्यम हलक्या स्वरूपातली जी जमीन आहे अशा जमिनीमध्ये जर आपण खोडवा मधला मेन कंदाजवळचा पकडला तर त्या ठिकाणी माल काढायच्या आधी एक 8-10 दिवस 15 दिवस ज्यावेळेस सगळ्यात जास्त मालावरती वजन असतं त्या पिरियडमध्ये तुमचा पडण्याचा धोका सगळ्यात जास्त वाढतो. म्हणून शेतकरी बंधूंनो, मॅच्युरिटी चांगली पाहिजे असेल, क्वालिटी चांगली पाहिजे असेल, दर्जा चांगला पाहिजे असेल, त्याचबरोबर खोडवा पण तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल तर तुम्हाला खोडवा पकडताना खोडवा पकडण्याची पद्धत चांगल्या पद्धतीने अवलंबावी लागणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशा संदर्भात पाहिजे याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.